सोलापूर शहर उत्तरमधून सलग पाचव्यांदा आमदार विजयकुमार देशमुख विजयी झाल्याबद्दल डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येऊन मोठा जल्लोष करण्यात आला.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे तथा महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांनी सलग पाचव्यांदा भरघोस मतांनी विजय संपादित केला. या विजयामुळे मतदारसंघात जल्लोषाचं वातावरण असून सर्व स्तरातून आमदार विजयकुमार देशमुख यांचं अभिनंदन केलं जात आहे. मतदानापूर्वी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मुकुंदनगर तालीम संघ आणि तथागत बुद्धविहार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. बारा नोव्हेंबर रोजी आयोजित या मेळाव्याला आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे यांनी मतदारांना विजयकुमार देशमुख यांना विजय मिळवून देण्यासाठी एकजुटीनं काम करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर अठरा नोव्हेंबर रोजी डी के संस्थेच्या कार्यालयात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सर्व समाजातील महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. दशरथ कसबे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्व समाजातील नागरिकांनी एकत्रितपणे मतदान करून आमदार विजयकुमार देशमुख यांना भरघोस मतांनी विजयी केलं. या विजयाच्या निमित्तानं दशरथ कसबे आणि भाजपच्या वतीनं सर्व मतदारांचे आभार मानण्यात आले. विजयानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तर जल्लोषमय वातावरणात जोरदार घोषणाबाजी करत विजयोत्सव साजरा करण्यात आला.
मिट्टी में मिल जाएगा.